नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक आठ, महाबळेश्वराचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला पश्चिमेकडील शिवलिंगांची माहिती सांगतो. कपिला नगरीत कालरामेश्वर नामाचे परमदिव्य शिवलिंग आहे. त्याच्या दर्शनाने पाप नाहीसे होते. पश्चिम समुद्राच्या बाजूला महासिद्धेश्वर लिंग फार प्रसिद्ध आहे. ते धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे आहे. पश्चिम समुद्राच्या तीरावर गोकर्ण नामक उत्तम क्षेत्र आहे. त्या ब्रह्महत्यादी महापातकांचा नाश करणारे आणि सर्व कामना पुरवणारे आहे. तेथे कोट्यावधी पार्थिव लिंगे आहेत आणि पावला पावलांवर असंख्य तीर्थे आहेत. फार काय सांगावे, तेथे साक्षात शिवप्रभूंचे आत्मलिंग आहे आणि पृथ्वीवरील सर्व तीर्थांवरील पवित्र जल आहे. पूर्वीच्या महर्षींनी तेथील पार्थिव लिंगाचे आणि तीर्थाचे पुराणात वर्णन केलेले आहे. गोकर्णातील शिवप्रभूंचे आत्मलिंग सत्ययुगात श्वेतवर्णाचे, त्रेतायुगात गडद तांबड्या वर्णाचे, द्वापार युगात पिवळ्या वर्णाचे आणि कलियुगात कृष्णवर्णाचे असते. सात रसातल आक्रमण करणारे म्हणजे भेदून गेलेले महाबली गोकर्ण लिंग घोर कलियुग आले असता मृदू होते. जो मनुष्य गोकर्ण क्षेत्री जाऊन महाबळेश्वर शिवलिंगाची पूजा करतो तो महापातकी व अधम असला तरी शिवपदाला प्राप्त होतो. जो मनुष्य या क्षेत्रात पवित्र नक्षत्रावर व पवित्र दिवशी भक्तिपूर्वक शिवपूजन करतो तो शिवरूप होतो. ब्रह्मप्राप्तीची इच्छा असणाऱ्याने येथे जाऊन शिवपूजन केल्यास तो ब्रह्मस्वरूप होतो. गोकर्ण हे अतिविख्यात शिवपीठ आहे. येथे भगवान शंकर, ब्रह्मा, विष्णू आदी देवांच्या हितासाठी आणि लोकांच्या उद्धारासाठी महाबल म्हणजे महाबळेश्वर नावाने अधिष्ठित आहे. रावणाने घोर तपश्चर्या करून शिवजींचे आत्मलिंग प्राप्त करून घेतले. ते घेऊन तो लंकेला जात होता तेव्हा गणपतीने मोठी युक्ती करून ते या ठिकाणी स्थापन केले. या स्थानाचे वैशिष्ट्य म्हणजे विष्णू, ब्रह्मदेव, इंद्र, विश्वेदेव, मरुद्गण, आदित्य, वसु, अश्विनी कुमार आणि तारकांसहित चंद्र ही सर्व देवमंडळी आपल्या पार्षदांसह विमानातून येथे येतात आणि पूर्वद्वाराचे रक्षण करतात. यम, मृत्यू, चित्रगुप्त आणि अग्नी या देवता पितरांसह व रुद्रांसह दक्षिणद्वारी निवास करून त्यांचे रक्षण करतात. नद्यांचा स्वामी वरुण हा गंगादी नद्यांसह पश्चिमद्वारी राहून त्याचे रक्षण करतो, तर कुबेर, वायू आणि देवी भद्रकाली चंडिकादी मातृकांसहित उत्तरद्वारी राहून त्याचे रक्षण करते. देव, गंधर्व, पितर, सिद्ध, चारण, विद्याधर, किंपुरुष, किन्नर, गुह्यक, पिशाच, वेताळ, दैत्य, नाग, शेष आणि ऋषीमुनी महाबल शिवजींना आदराने नमस्कार करतात आणि आपले मनोरथ पूर्ण करून घेऊन सुखाने राहतात.
ब्राह्मणांनो, गोकर्णातील शिवजींचे आत्मलिंग हे मोक्षाचेच द्वार आहे. माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीला त्याची पूजा केल्याने सर्व पातकांचा नाश होऊन मुक्ती मिळते. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव होतो. तो पाहण्यासाठी अनेक देशांतील सर्व वर्णाचे लोक येथे येतात. सर्व आश्रमातील स्त्री, पुरुष, बालके आणि वृद्ध महाबळेश्वराचे दर्शन घेऊन धन्य होतात. अध्याय आठवा समाप्त.